फ्रेंड, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अहिल्यानगर, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पंधरावे वित्त आयोग व राष्ट्रीय आयुष अभियानातील कंत्राटी पदभरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. व्हॅकन्सीचे नाव आहेत medical officer M B B S vacancy आहेत एकतीस, D P M N H M vacancy आहेत एक, district Q A coordinator vacancy आहेत एक, स्टाफ नर्ससाठी जास्त व्हॅकन्सी आहेत त्रेचाळीस व्हॅकन्सी आहेत. क्वालिफिकेशन पाहिजे G N M B S C nursing आणि याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा सहा ते तीस सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकतात. आणि तुम्हाला याविषयीची पी डी एफ हवी असल्यास तुम्ही SA education या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून तेथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकतात. आणि अशाच नवनवीन आरोग्यविषयक माहितीसाठी तुम्ही SA education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.